नमस्कार मंडळी, तर आता आम्ही पोचलो आहे तुळजापूरला. श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. तर आता आम्हाला पहिलं गाडी पार्क करावी लागेल, त्याच्यासाठी आम्ही जागा बघतोय.
सरळ जाणार ना तुम्ही? नाही, तिथं नका लावू. इथून समोर जाणार ना, समोर काय नाही, समोर तुम्ही.
जिथे आम्ही गाडी पार्क केली तिथेच आम्हाला समोर हे श्रीमंत राजयोगी पावणारा गणपती हे मंदिर दिसलं. खूप छान असं मंदिर आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहे मंदिराकडे, श्री तुळजाभवानी मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. हा रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी. असं बोललं जातं की महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र शास्त्रतेजाची स्फूर्तिदेवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजश्री शिवछत्रपती यांची आराध्य दैवत आहे. अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखलं जातं तिला. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही साईडला अशी तुम्ही दुकानं बघू शकता. प्रसादी किंवा मूर्ती, काही पूजेचे सामान असं सगळं या दुकानामध्ये मिळतं. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला दुकानं आहेत. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. त्यामधलं हे एक प्रवेशद्वार आहे, ह्याचं नाव राजे शहाजी महाद्वार असं आहे.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही पोहोचलोय तुळजापूरला. तुम्ही मागे बघू शकता हे त्यांचं प्रवेशद्वार आहे. तर इथे आता पास सिस्टम आहे, तर आम्हाला पहिला पास काढावा लागणार आहे. तर आम्ही तिकडे चाललोय. तर काय सिस्टम असते तिकडची ते आम्ही दाखवतो तुम्हाला. आता आम्ही पास काढायला चाललोय. इकडे गर्दी किती असेल, आतमध्ये किती लाईन असेल ते काहीच आयडिया नाही आहे. तर पहिला आम्ही पास काढून घेतो.
सोयरा सोयरा.
आम्हाला बी घ्या.
हा हा.
घ्या ना आम्हाला घ्या. पुजारी मी तुळजापूर आई भवानीचे पुजारी रामचत्रे, हे आमचे अविनाश गंगणे, हे सुजित शिंदे आणि जगदीश पाटील. असं दर्शन चांगलं झालं तुमचं.
अजून आम्ही घेतलं नाही दर्शन, आता आम्ही चाललोय.
एक 15-20 मिनिटात दर्शन होऊन जाईल तुमचं.
धन्यवाद धन्यवाद, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
दोन प्रकारचे पास आहेत. आता इथे घेतला VIP pass आहे 500 रुपये, 5 मिनिटात दर्शन. 200 रुपयाचा आणि फ्री पास पलीकडे आहे.
तो कुठे जावं लागेल आम्हाला?
तुम्ही घाटशे पार्किंगला जावा, 200 रुपयाचे पास
पार्किंग नव्हे, काळभैरव गेट उजव्या हाताला.
काळभैरव गेट उजव्या हाताला.
200चे काढा, 10 मिनिटात
10 मिनिटात दर्शन होतं, उगाच पैसे घालू नका. Thank you thank you.
चालेल, thank you.
तर इथल्या स्थानिक पुजाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की इथे पास सिस्टम असते म्हणून. जर इकडे खूप गर्दी असेल किंवा तुम्हाला लवकर जायचं असेल तर दर्शन घेऊन, तर तुम्ही इथे पास घेऊ शकता. इथे 500 आणि 200 असे दोन प्रकारे पास उपलब्ध आहेत. तर तुम्ही त्यापैकी कोणता पण एक घेऊ शकता. त्याच्यातनं तुम्हाला 10-15 मिनटामध्ये दर्शन होतं असं आम्हाला त्या मंदिराच्या पुजाऱ्यांनी आम्हाला अशी माहिती दिली. आणि इकडचे पण स्थानिक नागरिक पण तसंच सांगतायत की जर तुम्हाला लवकर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही पास घेऊ शकता. पण आम्हाला हे पटतच नाही. आम्ही आता चाललो आहे लाईन लावायला, कारण की असं कंपल्सरी नाही आहे की तुम्ही पास घेऊन दर्शन घ्या म्हणून. तुम्ही इथे फ्री लाईनमध्ये राहून पण मोफत दर्शन घेऊ शकता. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे.
हे सगळे चाललेत ना.
आम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे होतो, पण आता आम्हाला असं कळलं आहे की ती लाईन मागून चालू होते, मंदिराच्या मागून. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. तर आम्हाला एका मित्राचा फोन आला होता, तर त्याला शिवाजी महाराजांची मूर्ती हवी होती. तर आम्हाला जाता जाता ह्या दुकानामध्ये ती मूर्ती दिसली म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. सेम जशी पाहिजे होती तशीच ही मूर्ती आहे. तर आता बघूया त्याची काय प्राईज आहे आणि किती काय सांगतात ते.
याच्यात दुसरा पीस आहे का? त्याच्यावर धूळ बसली. काय नाही, ते आपण पण साफ करू.
काय काय सीन तोपर्यंत तुम्ही विचारा ते.
त्यांची प्राइस पण टाक ना.
तोपर्यंत ते तरी विचारा आता पास बीस कुठे आहे.
हा, ते पास इथून घ्यायचा, फ्रीसाठी पण पास आहे.
फ्री पास मिळतो का? अच्छा, ओके.
इथूनच फ्रीचा इथूनच आहे ना?
ओके चालेल,
पण लवकर होईल का? लवकर केवढाच टाइम, एक तास लागेल ना?
ठीक आहे ठीक आहे चालेल.
अरे भाई
खूप छान अशी मूर्ती आहे.
बॅकअपच्या नाद.
दुकानातील काकांनी आम्हाला सांगितलं की इथे फ्री पास आहे, काही पास घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला दर्शन खूप छान असं दर्शन मिळेल विदाऊट पास. तर आम्ही आता निघालो आहे तिकडेच दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथून ही लाईन चालू होते.
प्रवेशद्वारच्या इथून एंट्री का बंद केली मला समजत नाही. हे आता मला वाटतं पौर्णिमा झाली त्याच्यामुळे तर नाही, त्याच्यामुळे नाही असं नाही मला नाही सोडत, असं फिरून जा.
इकडे पेड पास मिळतो, तर आपल्याला इथून असं इथे तुम्हाला मिळेल. मुखदर्शनाचा मार्ग वेगळा आहे आणि धर्मदर्शन मार्ग वेगळा आहे आणि पेड दर्शन मार्ग पण आहे इथे एक ऑप्शन. तर तुम्ही 200चा किंवा 500चा असा पास घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही दर्शन घेऊ शकता. आलं काय बोलला तो?
चरण स्पर्श आहे
चरण स्पर्श इथूनच आहे ना?
इथून, चरण स्पर्श आहे आणि त्या साईडनी 50 मीटर लांबपासून तुम्ही दर्शन घेऊ शकता, म्हणजे मुखदर्शन आहे तिथे.
हा, अच्छा. तर ती लाईन दिसते ती मुखदर्शनाची आहे आणि ही लाईन आहे ते चरणस्पर्श आहे. तर आम्ही चरणस्पर्श करायला या लाईनीतून चाललोय. तर तुम्ही पुढे बघाल, जर गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटला परवानगी नसेल तर तुम्हाला तो शॉट नाही दिसणार. तर मी ट्राय करेन जेवढं तेवढं दाखवण्यासाठी तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. इथे जसा मार्ग आहे तसा तुम्हाला इथे दाखवलेला आहे. थोड्या थोड्या डिस्टन्सवरती असं धर्मदर्शन मार्ग असं दाखवलं आहे, ते तुम्ही बघू शकता. हां, त्याच्यापुढे शूटला अलाउड नाही, त्याच्यामुळे आपल्याला इकडे बंद करावं लागेल.
मंदिरामध्ये व्हिडिओ शूट करण्यासाठी परवानगी नाही आहे. इथे पोलीस उभी असतात किंवा त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स उभे आहेत, ती लोक अलाउड नाही करत आहेत व्हिडिओ शूट करण्यासाठी. तरी पण मी चोरून चोरून व्हिडिओ शूट केला आहे.
लाईन जास्त नाही आहे, गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय की लवकर दर्शन होईल. सगळे लवकर लवकर लाईनमध्ये धावत आहेत. तुम्ही बघू शकता इथे आत्ता आम्ही संध्याकाळची वेळ आहे, वाजले 4, तर थोडी गर्दी कमी आहे आज. असं म्हणावं लागेल की आम्ही लकीच आहेत. जर गाभाऱ्यामध्ये मला शूट करायला नाही मिळालं तर तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता, अशी मूर्ती असते. आता वरच्या फ्लोअरवरनं आम्ही खाली आलो आहे. खाली पण लाईन अशी 2 वेळा फिरवली आहे, जसं वरती होतं तसंच खाली पण लाईन फिरवली आहे, बघू शकता. मग अशी गाडीतून येताना सगळ्यांची एनर्जी पूर्ण डाऊन होती. जसं आम्ही मंदिरात आलोय तसं यांची एनर्जी परत आली आहे.
फुल चार्ज झालेली आहे आमची एनर्जी,
म्हणजे या मंदिराचे वेव्स वेगळे आहेत.
कारण की आमच्यासोबत राकेश आहे ना, म्हणून आमची एनर्जी चार्ज होते. त्याने आम्हाला मॉन्स्टर पिऊ घातलेला आहे.
मंदिरात आल्यावर एक वेगळीच
आम्हाला मॉन्स्टर एनर्जी थोडीशी वाढ,
मगाशी सगळ्यांची एनर्जी एवढी डाऊन होती, आता सगळे
हो, बरोबर, उत्साह वाढलाय.
दर्शनासाठी. हा
बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालले होते जायचं जायचं, आणि आज तो सोनेरी दिवस उजाडलेला आहे.
उत्साह वाढला.
तर इथून मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याचा रस्ता आहे. पुढे व्हिडिओ शूट करायला मिळेल की नाही हे सांगता येत नाही. इथून वरती गेल्यावरती आपण मंदिरात प्रवेश करतो.
म्हणून तर आपली लाईन एवढ्या फटाफट चालली आहे.
नको आहे लोक काढून घेतील आता.
हे तिथे जायला विसरू नको.
आपल्याला वाटायचं करायचं.
संध्याकाळ तिथे कुठं लावतात मेनवाला?
तर दर्शन घेऊन आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहे. हा बाहेरचा एरिया आहे मंदिराच्या. आतमध्ये शूट करायला काही मिळालं नाही, कारण की तिकडे अलाव नव्हतं. मंदिराच्या जवळ एक जादुई दगड आहे, त्याला चिंतामणी असे बोलले जाते, कारण की असं बोललं जातात की शिवाजी महाराज आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी या चिंतामणी दगडाजवळ येत असत. हा दगड आपल्या प्रश्नांची उत्तरे होय किंवा नाही या प्रतिकात्मक स्वरूपात देतो. जर तुमच्या प्रश्नाचे उत्तर होय असेल तर तो आपोआप उजवीकडे वळतो आणि जर प्रतिसाद नाही असेल तर तो आपोआप डावीकडे वळतो.
वकार तू व्हिडिओ काढली का? वकार दिलाय.
नाही,
ऑटोमॅटिक आला, फक्त हात ठेवला वरच्यावर.
इथे आपल्या मनातली इच्छा मागितली जाते आणि या दगडावर हात ठेवून इथे आपल्याला होकार किंवा नकार कळतो. तर इथे एक पुजारी आहेत, तर ते सांगतात. ह्याच्याबद्दल मला जास्त माहिती नाही आहे, पण
हे समोरच छत्रपती शिवाजी राजद्वार आहे. अशा प्रकारे भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल किंवा नाही होईल हे या दगडाला येऊन विचारतात.
माझ्या ब्लॉगमध्ये घे, ब्लॉगमध्ये घे.
मी लावलाच आहे ऑलरेडी.
चालू आहे कंटिन्यू.
आपलाच लावायचं.
पटकन लाव, पटकन लाव, मला पण लाव.
मला पण लाव, लागला का नीट लाव.
कुठे लावला नाही बघ ना मला.
जाऊ दे, कुठे पण लागलं.
चला
अरे माऊली उदे उदे.
चला, आता आरती करून घेऊया.
मंदिरामध्ये जाऊन आपल्याला पूजा करता येत नाही, त्याच्यामुळे इथले स्थानिक पुजारी आहेत ते बाहेर असतात मंदिराच्या आणि आपल्याला जर देवीची आरती करायची असेल तर ती लोकं आपल्याकडून आरती करून घेतात. तर आम्ही पण आता तिथेच चाललो आहे आरती करण्यासाठी देवीची.
आम्हाला घ्या त्याच्यात आरतीमध्ये, सगळे दिसले पाहिजे.
ए पोताला.
माझे हे का काय टिकाला
देवीची आरती करून खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं असं वाटलं. तर तुम्हाला पण अशी आरती करायची असेल तर तुम्ही करू शकता इथे कधी आलात तर. मंदिरामध्ये शूट करताना आलं नाही, पण तुम्ही इथे स्क्रीनवरती देवीची मूर्ती बघू शकता.
एक राऊंड मारायचं आपल्याला आणि मग जायचं. दर्शन खूप छान झालेलं आहे. म्हणजे परवाच्या दिवशी पौर्णिमा होती, या ठिकाणी खूप म्हणजे एकदम चिक्कार गर्दी होती, तर त्याच्यामुळे आज या ठिकाणी तरी पण गर्दी आहेच, थोडीफार आहे पण जास्त नाही आहे. खूप छान आणि दर्शन पण खूप पद्धतीने झालं आणि एकदम मस्त झालं.
आणि आम्ही आता
आम्हाला असं वाटलं की खूप गर्दी असणार, म्हणजे आम्ही थोडं कन्फ्यूज होतो, पण खूप छान झालं. आणि आम्ही आता बाहेर आलोय, आरती पण झाली आहे देवीची मस्त चांगल्या प्रकारे. आणि हे पिंड आहे देवाचं,
बघू शकता.
हेच ते कुंड आहे जे दरवर्षी दसऱ्याला इथे बकऱ्याचा बळी दिला जातो. म्हणजे खूप पावनस्थान आहे. तुम्ही या कधी इथे, खूप बरं वाटेल तुम्हाला.
तर इथे आल्यावरती खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान असं वाटलं इथे. आम्ही आरती पण केली देवीची, इकडच्या पुजाऱ्यांकडून करून घेतली आहे. इथे आहे जे यज्ञ मंडप आहे, इथेच तो दसऱ्याला बळी दिला जातो. तर आम्ही एक मंदिराला प्रदक्षिणा घालून आम्ही निघणार आहे आता थोड्याच वेळात. सकाळी पण पाऊस खूप होता, आत्ता पण तसंच वातावरण झालं आहे, तर पाऊस येण्याची शक्यता आहे. तर लवकर निघायचं बघतोय आता. जर आम्ही इथून निघणार आणि जाणार आहेत अक्कलकोटला असा विचार आहे. आता बघूया पुढेचा काय प्लॅन असेल तो, तर ते तुम्हाला मी सांगेनच. तर आम्ही आता दर्शन बिर्शन घेऊन सगळं निघालो आहे. बाहेर येण्याचा मार्ग असा आहे. इथूनच चल मेन रस्ता.
समोर जे प्रवेशद्वार आहे ते सरदार निंबाळकर प्रवेशद्वार आहे.
खूप चांगलं दर्शन झालेलं आहे.
संजय यार इकडे
हे श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती आहे.
तर दर्शन घेऊन आम्ही आत्ता आलो आहे बाहेर. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास
नक्की लाईक करा,
नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. इकडे पण पावसाने सुरुवात केली आहे. आज पावसाचं खूप वातावरण आहे, त्यामुळे सकाळपासून पाऊस पडतोय. आता पण आमचं दर्शन झालं तेव्हा पाऊस सुरू झाला आहे.
तर इकडून आम्ही निघतोय अक्कलकोटला जाण्यासाठी. तर इकडे आपण व्हिडिओची एंड करूया आणि आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया अक्कलकोटला. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.